नमस्कार मित्रांनो, बघा ही जे पेपर आहेत हे आहेत फूड इन्स्पेक्टरचे, पुरवठा निरीक्षकाचे. ठीक आहे, कधी झालेला होता पेपर इथं तुम्ही तारीख बघू शकता. पेपर झाला होता 22/7/2018ला. शिफ्ट पण आहे, जवळपास 450 पेजेस आहे त्याच्यामध्ये. सगळे जेवढे काही पेपर झाले होते ते सगळे आपण याच्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, जरी हे पेपर आहे त्यावेळेसचे तरी पॅटर्न जो आहे तो बदलू शकणार नाही. म्हणजे पॅटर्न म्हणजे इंग्लिशही येणार आहे, मराठी येणार आहे, GS येणार आहे म्हणजे GK आणि गणित बुद्धिमत्ता पण. त्याच्यामुळं पेपर अशा पद्धतीचे येऊ शकतात, असेच येतील असं मी सांगणार नाही, पण अशा पद्धतीचे येऊ शकतात. तर या झालेल्या पेपरचा निश्चितच तुम्हाला फायदा होणार आहे. फक्त पेपर मध्ये क्वेश्चन जे आहेत, जे प्रश्न आहेत ते अशाला असेच पडणार नाहीत, पण या पॅटर्न मध्ये असू शकतात, तेव्हा याचा निश्चितच तुम्हाला फायदा होईल. चला तर आपण बघूया आता प्रश्न नेमके कसे पडले होते. याच्यामध्ये आपण प्रामुख्याने या व्हिडिओमध्ये आपण मराठी आणि GS जे काही आहे ते घेणार आहोत. ठीक आहे, त्या अगोदर जर तुम्हाला माहित आहे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब तेवढं करायचं आहे. ठीक आहे, तर बघा आता 2 नंबरचा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी कधी नोटबंदीची घोषणा केली होती? तुम्हाला माहीतच असेल, हा आहे 8 नोव्हेंबर 2016. 8 नोव्हेंबर 2016 ला नोटाबंदीची झाली होती. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा मराठी ग्रामरचा प्रश्न आहे, जेव्हा एखाद्या क्रियापदावरून कोणतीही क्रिया एखाद्या काळात नेहमी म्हणजे सतत घडण्याची रीत किंवा प्रथा असा अर्थ व्यक्त होतो तेव्हा त्या काळास काय म्हणतात? तर बघा त्याला अपूर्ण काळ बिलकुल म्हणत नाहीत, चालू पण म्हणत नाहीत आणि पूर्ण काळ पण म्हणत नाहीत, तर त्याला म्हणतात रीतिकाळ. ठीक आहे, हे आहे आन्सर आहे रीतिकाळ. त्याच्यानंतर विदेशी व्यवहारांसाठी प्रमाणित डीलर कोण निवडत असतं? बघा जेव्हा जेव्हा विदेशी म्हणजे आपली जे रिलेटेड असते पैशाशी आणि विदेशी किंवा देशाच्या बाहेर हे करतो तेव्हा देशाच्या अंतर्गतही म्हणजे गव्हर्नमेंटची बाब येते तेव्हा गव्हर्नमेंट सहकारी बँका किंवा परकीय चलन विभाग असं निवडण्यासाठी टाळतो. खूप कमी याच्यामध्ये आपण सहकारी बँका ज्या काही शेतीशी किंवा याच्याशी रिलेटेड असतील तेव्हा नाबार्ड आणि सहकारी बँकांचा आपण त्याच्यामध्ये मध्ये त्यांना टाकत असतो. पण जेव्हा इंटरनॅशनल लेवलची गोष्ट येते तेव्हा आपण RBI ला हे करत असतो. तर याचं जे उत्तर आहे ते RBI म्हणजेच भारतीय रिझर्व्ह बँक आहे. ठीक आहे, खालीलपैकी कोणाला महाराष्ट्राच्या सर्व थंड हवेच्या ठिकाणांची राणी म्हणून ओळखले जाते? ठीक आहे, सर्व जे महाराष्ट्रातले जेवढे काही थंड हवेचे ठिकाण आहे त्याची राणी म्हणून ओळखले जाते महाबळेश्वर. ठीक आहे, आणि या महाराष्ट्राच्या ऐवजी जर विदर्भाचं आलं तर विदर्भाची आहे, याच्यामध्ये तर हे नाही दिलं, आपल्या अमरावतीमधलं जे थंड हवेचं ठिकाण आहे चिखलदरा ते आहे विदर्भाच्या राणी म्हणतात त्याला. ठीक आहे, माथेरान ही रायगडकडे वगैरे येते, हे तुम्हाला माहित असतील. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, याच्यामध्ये पॅराग्राफ वगैरे दिलेला आहे इंग्लिशचा. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, ज्याचं इंग्लिश चांगलं आहे त्याचा रिझल्ट पक्का आहे. त्याच्यामुळे इंग्लिश खूप महत्वाचं आहे. इंग्लिश आणि हे याच्यावर थोडंसं लक्ष द्या. मग आता ग्रह आणि गृह, ग्रह आणि गृह हे सारखे भासणारे व भिन्न अर्थाचे दोन शब्द आहेत. अनुक्रमे याचा अर्थ सांगणारा योग्य पर्याय कोणता आहे? गृह म्हणजे काय होते? घर. घर म्हणजेच काय? धरा, आलय, चंद्र, सदन, तर सदन होते. गृह म्हणजे सदन आणि ग्रह म्हणजे समजूत. ठीक आहे, तर म्हणून याचं उत्तर येते बी, समजूत किंवा समजूत आणि सदन. ठीक आहे, याच्यावर असे प्रश्न विचारतात. आता ते मराठी ग्रामरमध्ये हे टाकायचे खूप म्हणी वगैरे हे ते खूप पडत आहेत, तर ते म्हणी वगैरे थोड्या लक्षात असू द्यायच्या. त्याच्यानंतर खालीलपैकी कोणत्या फुटबॉल क्लबने 2016ची भारतीय फेडरेशन चषक फुटबॉल स्पर्धा जिंकली होती? ईस्ट बंगाल. आता हे जे आहे याच्याशी रिलेटेड येणार नाही, आता येतील IPL किंवा वर्ल्ड कपशी रिलेटेड येऊ शकते मित्रांनो. वर्ल्ड कप भारत कोणासोबत हरला तर ते तर म्हणजे फायनलला कोणासोबत हरला ते माहीतच आहे आपल्याला, पण सहसा असे डायरेक्ट कोण वर्ल्ड कप जिंकला एवढा सोपा प्रश्न नाही येणार. कोणाला मॅन ऑफ the series भेटली, सगळ्यात जास्त शतक या IPL या वर्ल्ड कपमध्ये कोणी झळकवले वगैरे वगैरे अशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, तर ते एकदा बघून घ्यायचं. ठीक आहे, याचं उत्तर मोहन बगान AC. त्याच्यानंतर सरासरी काढा वगैरे हे मॅथचा प्रश्न आहे. बघा आता 7 ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये भाग घेणारा पहिला भारतीय आणि एकमेव टेनिसपटू कोण होता? बघा 7 ऑलिम्पिक स्पर्धांमध्ये भाग घेणारा पहिला भारतीय आणि एकमेव टेनिसपटू, आजपर्यंत त्याचं रेकॉर्ड कोणीच तोडलेलं नाहीये. तर लिएंडर पेस, महेश भूपती, सानिया मिर्झा, त्याचं उत्तर आहे लिएंडर पेस. त्याच्यानंतर 960 चे 2 भाग करा बरं, करूत आपण ते मॅथच्या याला. महाराष्ट्र स्थावर संपदा नियामक प्राधिकरणाचे अधिकारी कोण आहेत? महाराष्ट्र स्थावर संपदा नियामक, तर बघा याचे जे आहेत ते गौतम चॅटर्जी. ठीक आहे, सी यांचं आन्सर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा इंग्लिश. हे तुम्हाला जर याची PDF पाहिजे असेल ना तर आपण याची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देऊ तुम्हाला. आपण टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनलच्या लिंकवर जाऊन याची PDF मिळवू शकता. वाक्याचा कर्ता हा षष्ठी विभक्तीत असून क्रियापदाने क्रियेच्या सप्तमीचा अर्थ सूचित केलेला असतो, अशा प्रयोगास असे म्हणतात. तर प्रयोगावर प्रश्न असतात, किमान 2 ते 3 प्रश्न असतात किमान. प्रयोग, समास या गोष्टी पक्क्याच करायच्या, विधेय विस्तार वगैरे ते ओळखता आले पाहिजे. ठीक आहे, तर अशा प्रयोगास काय म्हणतात? तर समापन कर्मणी प्रयोग म्हणतात.
फुलझाडांचा या शब्दासाठी योग्य समूह दर्शक शब्द निवडा. घोस, ताटवा, लोंगर की ढीक. तर फुलझाडांचा काय असतो? ताटवा. ठीक आहे. त्याच्यानंतर पॅरेग्राफ दिलेला आहे त्यांनी इंग्लिशचा. खालीलपैकी कोणत्या शब्दात स्वरसंधी साधली आहे? बघा, संधीवरही खूप महत्वाचे आहे बरं, स्वरसंधी वगैरे, संधी वगैरे आपल्याला माहित पाहिजे. वनौषधी, षडानन, संगती, त्याच्यानंतर निराशा. तर याचं औषध आहे वनौषधी, हे याचं अँसर आहे. त्याच्यानंतर बघा, पुढील वाक्यप्रचाराचा नेमका अर्थ कोणता? 12 गावचे पाणी पिणे. आता बघा, 12 गावचे पाणी पिणे, तुम्हाला माहित आहे की एखाद्यासोबत आपलं काही जमत नसेल तर त्याच्या कायले नादी लागून राहायला बे म्हणते, किंवा त्याच्या कशाला नादी लागत आहे म्हणते, 12 गावचं पाणी पिऊन आलेलं आहे म्हणते ते, एखाद्या अधिकाऱ्याच्या बाबतीत वगैरे बोलला जातो. तर विविध अनुभव घेतलेला एखादा व्यक्ती असतो जो ज्याला खूप सारे अनुभव असतात त्याला म्हणतात म्हणजे विविध अनुभव घेणे, विविध अनुभव घेणे. बोथाड करणे, पुन्हा उपयोगात आणणे किंवा पळून जाणे हे येणार नाहीत. तर म्हणी खूप आता विचारत आहेत बरं आजकाल. नेक्स्ट बघा, आकाश पाताळ एक करणे या वाक्यप्रचाराचा अभिप्रेत अर्थ काय आहे? तर आकाश पाताळ एक करणे म्हणजे निकटीचे प्रयत्न करणे. याच्यात निकटीचे प्रयत्न केले गेले नाही तर खूप प्रयत्न करणे असं त्याचा अर्थ होते. म्हणजे आकाश पाताळ म्हणजे खूप अथक परिश्रम करणे आपण असं म्हणू शकतो त्याला आपण. आता इथं खूप प्रयत्न करणे बरोबर आहे, म्हणजे अथक परिश्रम करणे असंही ऑप्शन येऊ शकते. आनंदाने टाळे वाजवणे, आकाशात पाताळात करणे हे वगैरे नाही आहे. त्याच्यानंतर कर्म पाहिजे होतं. कर्म उपसर्ग कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? कम खम नाही, ते अरबी व फारसी. मराठीतलं उतार्याची प्रॅक्टिस करायची, कारण तिथं काय होतं की नेमकं उतारे देतात आणि त्याच वेळेस आपलं थोडंसं मग ते मागं पुढे होऊन जाते. हे सोडवायची प्रॅक्टिस असेल तरच येऊ शकते, असं अदरवाईज येत नाही. जर महिन्याचा तिसरा दिवस सोमवार असेल तर त्या दिवसाच्या 21 तारखे, अच्छा मॅथचा हे सोडवावं लागेल आपल्याला. सामान्य जनतेची स्थिती सुधारण्यासाठी 1911 मध्ये सामाजिक सेवा समूहाचे संस्थापक कोण होते? कधी? 1911 मध्ये सामाजिक सेवा समूहाचे संस्थापक गोपाळकृष्ण गोखले, महात्मा ज्योतिबा फुले, आत्माराम पांडुरंग, त्याच्यानंतर नारायण मल्हार जोशी. तर याचं जे उत्तर आहे ते आहे नारायण मल्हार जोशी. ठीक आहे.
हुसेन सागर एक्सप्रेस ही mumbai आणि खालीलपैकी कोणत्या शहरादरम्यान धावते? कोणती? हुसेन सागर एक्सप्रेस. हैदराबाद, म्हणजे mumbai ला तर धावतेच पण mumbai पासून कुठं जाते? हैदराबाद, बेंगलोर, चेन्नई की कोलकाता? तर ती जाते हैदराबाद. कोणती आहे? हुसेन सागर. ठीक आहे. चंद्र या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. शशांक, दिनमणी, धेनू, ज्योत्स्ना. तर शशांक. आता बघा, आता काय करते की कोणता नाही हे म्हणजे नेमका प्रश्न काय विचारत आहे हे बघणं खूप महत्वाचं आहे. आता डायरेक्ट 4 ऑप्शन देतात, जोड्या लावा, खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही असाही प्रश्न टाकतात. राष्ट्रपती होणारे भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण आहेत? जे जे उपराष्ट्रपती होते आणि नंतर राष्ट्रपती झाले असे कोण आहे म्हणते की जे राष्ट्रपती होणारे भारताचे पहिले उपराष्ट्रपती? S Radhakrishnan, K R Narayan, Abdul Kalam की प्रणव मुखर्जी? तर एस राधाकृष्णन हे याचं उत्तर आहे. बघा, प्रणव मुखर्जी वगैरे म्हणजे असं नाही की जे उपराष्ट्रपती होते नंतर म्हणजे उपराष्ट्रपती हरले होते ते, पण उपराष्ट्रपती असून पुन्हा राष्ट्रपती झाले बरेच जण आहेत, पण याच्यात विचारलेले पहिले उपराष्ट्रपती. ठीक आहे, त्याच्यामुळे कन्फ्युजन करून घ्यायचं नाही. आता असाही प्रश्न विचारू शकतात की जोड्या लावा खालीलपैकी, म्हणजे असं 2-3 त्यांच्या संदर्भात हे देतात, वाक्य देतात आणि त्याच्यातली एक चुकीची जोडी वगैरे ओळखा किंवा जोड्या लावा वगैरे विचारू शकतात. ठीक आहे, तर ते बघायचं. खालीलपैकी कोणता हा महाराष्ट्रामधील सर्वोच्च भौगोलिक बिंदू आहे? सर्वोच्च म्हणजे सर्वात उंच, कुठलं? महाराष्ट्रातील. महाबळेश्वर, कळसुबाई, साल्हेर, धोडप. आता बघा, त्यांनी महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर किंवा सर्वात उंच ठिकाण असंही विचारू शकले असते, पण त्यांनी प्रश्न थोडासा फिरून विचारला. तुम्हाला असं डायरेक्ट विचारलं असतं की महाराष्ट्रातील सर्वात उंच ठिकाण किंवा सर्वोच्च शिखर कोणते, तर तुम्ही सहज सांगितलं असतं कळसुबाई. त्यांनी काय केलं की खालीलपैकी कोणता महाराष्ट्रामधील सर्वोच्च भौगोलिक बिंदू, भौगोलिक बिंदू म्हणजे सर्वात उंच शिखर असाच एक प्रकारे प्रश्न येतो, तर त्याचं उत्तर तुम्हाला माहित आहे. कोणती बाई आहे? कळसुबाई. कळसुबाईची उंची पण विचारू शकतात, लक्षात ठेवायची ती कळसुबाईची उंची किती आहे ते. ठीक आहे. छत्रपतींनी पहिला किल्ला कधी जिंकला होता ते लक्षात ठेवायचं, 1646, वयाच्या 16 वर्षी, तेवढी त्याची उंची आहे. त्याच्यानंतर कासार म्हणजे बांगड्यांचा व्यापार करणारा, कासार शब्दाचा दुसरा अर्थ कोणता आहे? कासार घाट वगैरे तुम्हाला माहित असेल, कसारा घाट. तर कासार बांगड्यांचा व्यापार करणारा याचा दुसरा अर्थ काय होतो? तर याचा अर्थ होतो तलाव. ठीक आहे, समुद्र, धिप्पाड, दणकट की तलाव, तर याचा अर्थ होतो कासार म्हणजेच तलाव.
नाशिक हे शहर नदीकाठी स्थित आहे. आता नाशिक हे शहर कोणत्या नदीकाठी स्थित आहे हे जर तुम्हाला माहित नसेल तर काही अर्थच नाही. गोदावरी, भीमा. याचं उत्तर मी जास्त पर्याय नाही देणार तुम्हाला. मी तर म्हणतो हेही दोन पर्याय देणं चुकीचं आहे तुम्हाला, कारण एवढं कुंभमेळा वगैरे तिथं एवढं हे होते, तुम्हाला हे माहित पाहिजे. याचं उत्तर तुम्ही काय करायचं, 41 नंबर टाकायचा आणि याचं उत्तर द्यायचं मला खाली कमेंट बॉक्समध्ये, नाशिक हे शहर कोणत्या नदीकाठी आहे. ठीक आहे, पर्याय घेऊन घ्या, गोदावरी, भीमा, गिरणा की इंद्रावती. ठीक आहे, पर्याय दिलेले आहेत. आता महाराष्ट्रामधील क्रीडा कॅबिनेट मंत्री कोण आहे? आता हे प्रश्न काटून घेतो मी, पण हे असे विचारू शकतात की कोण मंत्री वगैरे आहे. ठीक आहे, आता आपलं काय मंत्रिमंडळाचं काय खरं नाही, आज हे आहे तर उद्या बदलत राहते, त्याच्यामुळे याच्यावरचे प्रश्न टाळायला पाहिजेत असं मला तरी वाटते. त्याच्यानंतर डॉक्टर BR आंबेडकरांचे जन्मस्थान खालीलपैकी कोणत्या वर्तमान राज्याशी संबंधित आहे? एक्झॅक्टली हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जन्मभूमी म्हणजे जिथं जन्म झाला ते आहे मध्य प्रदेश, सर्वांनाच माहित असेल. लहू हे महू हे जे ठिकाण आहे हे मध्य प्रदेशमध्ये येते. ठीक आहे, पण महाराष्ट्र ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कर्मभूमी आहे. त्यांचे जे वडील होते रामजी सपकाळ, ते महाराष्ट्रातले होते आणि ते तिथं म्हणजे मिलिटरीचे हे होते, ते शिक्षक होते एक प्रकारे, त्यांना म्हणजे त्या मिलिटरी स्कूलमध्ये ते शिकवायचे. ठीक आहे, तर ते म्हणून तिथं मध्य प्रदेशमध्ये जे काही ठिकाण होतं महू, त्या ठिकाणी ते होते आणि त्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला, म्हणून याच्यातलं जे ए येते ते येते मध्य प्रदेश. ठीक आहे, तर एवढं डिटेल सांगायला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहित असेल, बेसिक गोष्ट आहे हे. त्याच्यानंतर बघा, अलंकारिक शब्दाची योग्य जोडी ओळखा. आजकाल अशा पॅटर्नवर खूप जास्त लक्ष असणार आहे की जोड्या लावा वगैरे, कारण एका प्रश्नामध्ये तुम्हाला 4 प्रश्न विचारले जातात, म्हणून अशा जोड्या लावा, खालीलपैकी कोणतं वाक्य संबंधित नाही असे प्रश्न येतात. जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशी 2-4 ओळी देतील, आता डायरेक्ट प्रश्न विचारणार नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 1992 रोजी मऊ या ठिकाणी झाला. मग त्याच्यात काय करतात, 1892च्या ऐवजी 1891च्या ऐवजी 1900 टाकतात. त्याच्यानंतर मग एक दोन असं त्याच्यातलं थोडंसं चुकवतात आणि आपण तिथं ट्रॅप होतो, तिथं फसतो. त्याच्यामुळे हे खूप काळजीपूर्वक वाचावं लागतात.
तर अलंकारिक शब्दाची योग्य जोडी ओळखा. बघा, अष्टक पैलू अनेक बाबींमध्ये प्रावीण्य असलेला योग्य जोडी निवडायची आहे. त्या ठिकाणी अयोग्य जोडी निवडा देते आणि आपल्याला याच्यातली एकच योग्य माहीत राहते आणि आपण ते मारून देतो. तर कीवर्डही पाहणं खूप महत्वाचं. अलंकारिक शब्दाची योग्य जोडी निवडायची. अष्टक पैलू म्हणजे अष्टपैलू म्हणजे अनेक बाबींमध्ये प्रावीण्य असलेला, तर हेच बरोबर आहे. गळ्यातील tait पारख नसलेला, गोगलगाय, खास मक्खी, तर याचं उत्तर जास्त हे करण्यात काय अर्थ नाही, हेच आहे. पुढील मान पूर्ण करा. देवाची करणी देवाची करणी नदीत पाणी, विहिरीत पाणी, घरात पाणी. आता हे जर येत नसेल आपल्याला देवाची करणी कशात पाणी, अवघड विषय राहील मग. ठीक आहे. त्याच्यानंतर मॅथ आहे 50वा प्रश्न. समोर जाऊ आपण. आंबा कोणाला आवडत नाही या प्रश्नार्थक वाक्याचे विधानार्थीमध्ये रूपांतर खालीलपैकी कोणत्या वाक्यात आहे? आंब्यात न आवडण्यासारखे काहीच नाही. आंबा तुला आवडत नाही का? आंबा सर्वांना आवडतो. आंबा कोणा कोणालाच आवडतो. आंबा सर्वांना आवडतो. आंबा कोणाला आवडत नाही म्हणजे आंबा सर्वांनाच आवडतो. ठीक आहे. फ्लाइंग सिख कोणाला संबोधले जाते? त्यांनी हे पण लिहिलेलं आहे पुस्तक पण, यांचं कोणतं पुस्तक आहे हे सुद्धा विचारलं जाऊ शकतं. ठीक आहे, मिल्खा सिंग. त्याच्यानंतर 27, त्याच्यानंतर आता हे इंग्लिश ग्रामर आहे, बघून घ्यायचं. इंग्लिशवर खूप महत्वाचं आहे बरं का इंग्लिश. मराठीतील कोणत्या चित्रपटाला 2018च्या राष्ट्रीय पुरस्कारामध्ये सर्वोत्तम प्रादेशिक चित्रपटाचा पुरस्कार मिळाला? ठीक आहे, हे आता माझा एल्गार कच्च्या लिंबूला भेटलेला आहे. व्याजाचा दर वगैरे त्याच्यानंतर विचारलेला आहे. महाराणी माझी खालीलपैकी कोणत्या क्रीडा प्रकाराशी संबंधित आहे? लक्ष्मी राणी माझी हा जो खेळ आहे हा कोणत्या प्रकाराशी संबंधित आहे? भारोत्तोलन, त्याच्यानंतर शरीरयष्टी, धनुर्वेद, टेबल टेनिस. तर हे आहे धनुर्विद्येशी संबंधित. धनुर्वात नाही, ते धनुर्विद्या आहे. महाराष्ट्रामधील खालीलपैकी कोणत्या गावामध्ये पहिले आधार कार्ड जारी करण्यात आलेलं आहे? हे बघा, हे खूप महत्वाचं आहे. ती एक नथनी, मोठी नथनी असलेली फोटो एक आला होता, तिचं आधार कार्ड. आणि हे आता हे आधार कार्ड जे आहे, पहिलं आधार कार्ड हे झालेलं आहे तेमुळी. ठीक आहे, तेमुळी या ठिकाणी. आता याचा जिल्हा वगैरे विचारू शकतात. तर मला वाटते हे महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये झालं होतं, तर मला वाटते आपल्या यवतमाळमध्येच झालं होतं, यवतमाळ जिल्ह्यामध्ये. तर हे तेमुळी हे ठिकाण आहे याला. आणि विशेष म्हणजे याला की नाही मोदी सरकारने आधार कार्डच्या संबंधित जे काही आहेत, आधार कार्ड काढायला त्यावेळेस म्हणजे बीजेपीने विरोध केला होता आधार कार्डला, आणि आज सगळ्या गोष्टी आधार कार्डवरच चालतात. नेक्स्ट, महाराष्ट्रामधील रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्स लिमिटेड कारखाना कुठे स्थित? थल, तळोजा, खापोली, महाड. तर हे थल या ठिकाणी. खूप महत्वाचा प्रश्न आहे, याच्यावर प्रश्न विचारू, ॲग्रीशी संबंधित आहे हे. ठीक आहे, कुठला आहे? राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्स लिमिटेड, जे आपण युरिया खत वापरतो ना ते. त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल कोण आहे? म्हणजे त्यावेळेसचे होते विद्यासागर राव. आपल्याच माणसाला आपणच शासन कसे करावे हा अर्थ स्पष्ट करणारी पुढीलपैकी म्हण कोणती आहे? कोल्हा काकडीला राजी, आपलेच दातांनी आपलेच ओठ. हे आहे. म्हणजे एखादा आपलाच व्यक्ती आहे, त्याला आपण हे करत असताना आपण ही गोष्ट म्हणतो. पुढीलपैकी वैकल्पिक द्वंद्व समासाचे उदाहरण ओळखा. पंचवटी, ग्रंथकर्ता, धर्माधर्म, धर्माधर्म हे याचं आन्सर आहे. खालील म्हण पूर्ण करा. चुली पुढे शिपाई अन घराबाहेर बागुबाई. 38 नंबर बघा आता, तर हे वागेश्वरी ते आपण घेतलेले आहेत, तुम्ही मराठीचे थोडंसं बघत चला. 38, 39 हे कोणती संख्या हजार, ओके ओके, हे आहे मॅथ अँड इंग्लिशशी रिलेटेड. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध हापूस आंब्याची सर्वाधिक लागवड केली जाते? पुणे, सोलापूर, सातारा की रत्नागिरी? एक्झॅक्टली कुठं? रत्नागिरीमध्ये. कोणत्या आंब्याची केली जाते ते विचारू शकतात. ठीक आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीय कार्यालय कोलकात्यापासून mumbai ला कोणत्या वर्षी हलवण्यात आलेले आहे? आरबीआय व्यवस्थित वाचून जा रे बा. आरबीआयच्या शाखा कुठल्या कुठल्या आहे, आरबीआयची स्थापना कधीची आहे, आरबीआयची किती म्हणजे ट्रेनिंग कुठं होते वगैरे हे वाचून जा. 1935, 1937, 47 की 56? तर 1937ला. पुत्रासह असा तो या विग्रहावरून सामासिक शब्द तयार करा. पुत्रासह असा तो, सुपुत्रांना, सुपुत्र, सुहर्ष, त्याचं उत्तर आहे सुपुत्र, बी.
मॅथ्सशी रिलेटेड आहे. भाषा वगैरे तुम्हाला येत असतील, आपण याचे घेऊ लवकरच, याचे मॅथचे पण घेऊ, पण ते कसं बोर्डवर शिकवावं लागतात ना, असे नाही होणार. समर्थ रामदास म्हणतात जगी सर्व सुखी असा तो कोण आहे. इथं असा तो नाही दिलेला आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे असं दिलेलं आहे. तर हे आहे वर्तमान काळ किंवा काऊन वर्तमान काळ आहे, कुठली जेव्हा तो कोणाच्या तोंडून हे सांगलं जाते तेव्हा ते वर्तमान काळ असते. म्हणजे असं सार्क हा नामविस्तार काय आहे आता SAARC याचा नामविस्तार म्हणजे याचं फुल फॉर्म विचारलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे South Asian Association for Regional Cooperation. Marathi भाषा खालीलपैकी कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते? ठीक आहे, हे तर आपल्याला तुम्हाला माहीतच असेल कोणत्या लिपीमध्ये लिहिली जाते, देवनागरी लिपीमध्ये. देवनागरी लिपीमध्ये. त्याच्यानंतर लिपीवर 2-4 प्रश्न विचारू शकतात, लिपी काय आहे काय नाही. 2016च्या पॅरालिम्पिक खेळात भारताला एकूण इतकी पदं मिळाली. आता विचारू शकतात याच्यावर, ऑलिम्पिकवर. ठीक आहे, हे 4 मिळाले होते तेव्हा. आता ऑलिम्पिकवर, ते ऑलिम्पिकमध्ये किती पदं, कोणतं सुवर्ण घेतलं, कोणी हे घेतलं, ते थोडं बघून जायचं. अंबुज, नीरज आणि राजीव हे कोणत्या शब्दाचे पर्यावरिक शब्द आहेत? अंबुज, नीरज आणि राजीव. आता मी तुम्हाला मगाशीच सांगितलं होतं की ते खालीलपैकी कोणता शब्द नाही असं विचारू शकतात. हे गुलाब, कमळ आहे. ठीक आहे, इंग्लिशचा पॅरेग्राफ आहे हा. कुडी आणि कुंडी हे सारखे वाटणारे पण भिन्न अर्थाचे शब्द आहेत. अनुक्रमे याचे अर्थ सांगणारा योग्य पर्याय कोणता आहे? कुडी आणि कुंडी. कुंडी म्हणजे काय होते? ज्याच्यामध्ये आपण झाड लावतो, म्हणजेच मातीचं पात्र, त्याला कुंडी म्हणतो आपण. ठीक आहे, कुंडी म्हणजे घराला ती कुंडी असते त्यालाही कुंडी म्हणतात बरं. कुंडी मत सरकावर राजावाली नाही का ती कुंडी. हे कुंडी म्हणजे मातीचे पात्र किंवा कचरा ज्याच्यामध्ये आपण ते झाड ज्याच्यामध्ये लावतो ते आपण, ठीक आहे, कुंडी. त्याच्यानंतर कुडी म्हणजे काय तर देह. 48 49 पेज नंबर सांगत आहे मी, तुम्ही म्हणाल काय म्हणत. जाळी हा समूहदर्शक शब्द कशाशी निगडीत आहे? आता आपण 49व्या शब्दावर, असे 450 पेजेस आहेत मित्रांनो. जाळी हा शब्दसमूह कसे संबंधित आहे तर तो करवंदाशी संबंधित आहे. पूर्व बंगाल फुटबॉल क्लब कोलकात्याकडून महाराष्ट्राच्या खालीलपैकी कोणत्या खेळाडूला भारत गौरव हा सर्वोच्च पुरस्कार मिळालेला आहे? तर ते धनराज पिल्ले यांना मिळालेला आहे.
ठीक आहे, अशा प्रकारे आपण तो एक पेपर पूर्ण पाहिलेला आहे. त्याच्यामधले पूर्ण प्रश्न पाहिले मित्रांनो आपण जवळपास, म्हणजे मॅथ आणि इंग्लिश सोडून. ठीक आहे, मॅथ आणि इंग्लिश आपण घेऊ. आता हे दुसरा पेपर आहे 2018चाच आहे, पण हे शिफ्ट वेगळी आहे, तो सकाळच्या शिफ्टचा होता, संध्याकाळच्या शिफ्टचा आहे. ठीक आहे, तर हा पेपर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचा. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असंच छान छान प्रश्न घेऊ. ठीक आहे, काही जर वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही खाली कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की बस सर इथं इथं चुकत आहे किंवा हे हे चुकीचं आहे किंवा तुम्हाला जे काही वाटते ते. ठीक आहे, निश्चिंतपणे सांगायचं आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा, याची PDF पाहिजे असेल तर. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.